हाँ, close your eyes and see the beauty. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, जिल्हा रोजगार मेला 2000. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये दोस्तो. आणि आता सकाळचे वाजले आहे 7. दोस्त, आज थंडी थोडी कम आहे, काल रात्री जास्त होती. आता इस्त्यापाशी आला, इस्त्या फेकायला थोडासा आणि आता सूर्योदय झाला दोस्तो. तर जय हो सूर्यदेवता. आता ह्या येलाले मला दिसून आलं बारीक बारीक लौकी वांग्या बारीक बारीक लागल्या आहे. तुम्हाला दावतो अजून, ह्या वांग्या बारीक बारीक लागल्या आहे. वांग्या ह्या 2-3 दिवसामध्ये ह्या लगेच 1 फूट या 1.5 फूट वाढून जाईन गचकन. तर दोस्त, आता तयारी वगैरे केली, बॅग वॅग टांगली, यानं जुते उते घालून सगळ्यांनी रेडी. तर आता मी चाललो आहे कुठं, सिनपूरले. सिनपूरले सोबत्याच्या घरी चाललो आहे. मग सोबत्याची गाडी काढीन, तिथून साने जाणार आहे मग मी पांढुर्णा. तर चला आता थंडी थंडी सकाळीच थंडी जास्त लागते, अंग धुतल्या तेवढी थंडी लागत नाही म्हणा, पण लागते थंडी. तर दोस्त, आता पेट्रोल टाकायला आलो, 500 नोट काढली सोबत्यानं. तो दोस्तों, अभी हम पहुंच चुके हैं पांढुर्णा हाईवे पे. अभी तो कुछ ही देर में पांढुर्णा पहुंच जाएंगे. ये हाँ, close your eyes and see the beauty. जन्नत दाखवतो तो, जन्नत <laughs> जन्नत दाखवतो जन्नत. तर दोस्त, आता झेरॉक्स वरॉक्स काढून घेतला आम्ही ना, रिझ्यूम, समग्र ID वगैरेची आहे ना. आदित्य हा सांगाला, आदित्य आणि निखिल.
दाखवतो.
हो. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पांढुर्णा, जिल्हा पांढुर्णा. तर दोस्त, फायनली आम्ही पोहोचलो पांढुर्ण्यामध्ये. तर ह्या ठिकाणी 3-4 कंपन्या आल्या. तर दोस्त, आता आम्ही आलो होतो चाय प्यायले. जे चायचे जे पैसे आहेत ते निखिलने दिले आणि फोटोग्राफर आदित्य. जिल्हा रोजगार मेला 2025. Third AC, third AC,
पहिले
third AC. आता कचाकच गाड्या निघल्या, ट्रॅफिक थांबून ठेवलं होतं, रेल ट्रेन गेली तर. तो दोस्त, आता मी पोहोचलो पिपण्यामध्ये नाश्ता करायला. तर मी ऑर्डर केला आहे manchurian rice आणि याने केला आहे नूडल्स. अच्छा मार्केट भी आहे, बुधवार आहे तर पिपल्यामध्ये. दोस्तों, इन दोनों का तो ऑर्डर आ गया, पर मेरा ऑर्डर आने का है अभी, है ना. मेरा ऑर्डर का बात है तो पता नहीं, अभी बन रहा है फिलहाल ऑर्डर मेरा.
स्नैप. तो दोस्तों, फाइनली मेरा भी ऑर्डर आ चुका है. तो दोस्तों, आता गुपचूप खाले आलो. हे खाता पाणीवाले, मी खाता सुखे. चंदा जमा करो जल्दी, 10-20 रुपये चंदा जमा करो.
पपड़ी दे दो.
तर जसं तुम्हाला मी सांगायचं भरून गेलो की आज कोणत्या कोणत्या कंपनी येणार होत्या म्हणून आणि तर एक येणार होती रेमंड, दुसरी येणार होती ड्रायटेक्स, तिसरी रबर कंपनी, सुरुची, LIC आणि अजून एक कंपनी होती. म्हणजे अशा 6 कंपनी येणार होत्या. पण 6 कंपन्यातून मला माहिती किती कंपनी आल्या, फक्त एक. एक कोणती? रेमंड. आमच्या इलाक्यातली सर्वात मोठी कंपनी रेमंड आली होती. मी घरून निघलो होतो 9:30 वाजता, 10 वाजता सिरपुरात, 11 वाजता पांढुर्ण्यात. तर ते आले होते 2 वाजता. 2 वाजता आले. त्याने मग छोटीशी एक टेस्ट घेतली त्यानं 10 क्वेश्चनची, पण 25 मिनिट दिले होते. ते कंप्लीट झाल्याबाद मग एक एकाला बोलावून आणि फिटर, कोपा, अजून इलेक्ट्रिशियन तिघाले अलग अलग बोलावलं आणि त्याचा इंटरव्ह्यू घेतला. ते इंटरव्ह्यूमध्ये बस बेसिकच क्वेश्चन विचारले. 10 दिवसाबाद फोन येणार आहे म्हणे. आता पता नाही का आहे काय ते अप्रेंटिसशिपसाठी. तर मग मी तिकडून निघलो 4 वाजता, पटकन घरी आलो. दोस्तो, थंडीच्या ना अंगाला कटारे आले. तर हातपाय धुवून आणि स्वेटर वगैरे घालून आणि रेडी आहे. इस्त सेकासाठी आले. छुर छुर छुर. ओ my God, का छलांग मारली भड्यानं. असं इखाडा. अजून कुठे गेला? त्याला गायब. मस्त पुणे तिच्या दिवशी नाही का रांगोळी काढली ती चुन्यानं. हे बघा, मिटलीच नाही. हे हप्ताभर मिटत नाही, हप्ता दीड हप्ता मिटत नाही आहे ना चिंग, हे आहे ना बाई. <laughs> आणि पिंकीनं आतापासून कचरा आणून घेतला इस्त सेकाले. तिला सर्वात जास्त घेऊ लागते. तर दोस्त, चिग्गम आणले सोबत्यानं. चिग्गम चॉकलेट येता चिग्गम ना. दोस्त, आज थंड खूपच जास्त आहे आणि आता टाइम उडाला आहे, वाजून राहिले 8:45. तर आता बिस्तर हातानं सुरू होऊन गेला आत्ताच.
अरे, सकाळी तुम्ही उठा कोण नाही रे?
उठतो ना.
पाणी मलाच भरा लागते.
ते बायले भरला होता ना.
जाजून माजून आहे, मग भांडी आहे तर स्वयंपाक आहे.
9 वाजता माऊली ड्युटी आहे जायची.
9 वाजता ड्युटी करली?
नाही तर का.
किती? 9 ते किती?
9 ते 5, 5:30.
9 ते 5:30.
नाही तर का.
रोजी किती?
300.
फक्त लगेच कम आहे व.
बाबा किती?
आपलं पांघरून गिंघरून आलाय थंडीचा. मशीन झाकू? मशीन तुला चालवली दिवसभर आणि झाकू मी का? मी झाकू? मी झाकू?
वावरात गेलं की ड्युटीच आहे तरी ड्युटीवर म्हणते ना ड्युटी.
आई वावरात गेलं तर ते ड्युटीच आहे ना. मी कंपनीत जाईन तर माऊली बी एक ड्युटीच झाली.
नाही तर का.
तावली 9 ते 5 आहे, माऊली 8 घंटे राहीन.
8 घंटे राहीन खरं बाबा.
अरे किती घंटे आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 घंटे.
माऊली माऊली 8.
5 वाजेपर्यंत नाही तावली, 9 ते 5.
हो, माऊली 8 घंटे.
8 घंटेच आहे.
मग पाय बरं.
8 घंटेचे 300, आम्हाला भेटते 450.
मग पाय बरं.
काय बरं.
असा फरक आहे बापू, का करतो. वावर.
हा सांग, मा नाव का ठेवलं तू ना?
मी लावलं का?
कोण ठेवलं? ईशाला ठेवलं का?
चोमदेव म्हणे अजा अजाने विना चोमदेव.
का ठेवलं रे?
अजय आणि विन्या का म्हणे चोमदेव म्हणे तुले.
आणि पचनी.
हा टाक. का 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 हा
या ओमदेव संडा ओमदेव टाकते कर्म.
मी चांगलं सांगून दिलो, खेंदेच्या मागा चो, खेंदेच्या पुढे चो लावलाय, चो लावलाय, समजतच नाही, मात नाव घेते.
तुम्ही
चोट काऊन लावायचा तुला दुसरं का लावतो?
म्हणजे काय झालं मग ते?
उद्या व्हिडिओ म्हणजे तुमच्यावाला.
अश्विन दादा म्हणे बरं वाटते म्हणे ना.
फोनवर फोनवर फोनवर.
अश्विन भाऊच्या इकडे घुमून एक कॅमेरा.
म्हणजे इकडे असिन भाऊ अबे तो तर मा व्हिडिओ मध्ये येत राहते, त्याची गाडी बंदच होत राहते.
ते इकडे आहे पाय रे, उठून चो लावले याला. ओय, चो लावला.